मॉर्निंग मित्रांनो, तर बघा तुम्ही पार्ट वन नक्की बघितला असेल. तर आता पार्ट टू स्टार्ट करतोय. पुणे रेल्वे स्टेशनला पोहोचण्यापर्यंतचा आपला पहिला व्हिडिओ होता. आता आपण पुणे रेल्वे स्टेशन म्हणजेच आपलं शिवाजीनगर रेल्वे स्टेशन, तिकडनं आपण ऑटो पकडलेली आहे आणि आता आपण निघालेलो आहोत सिम्बॉसिसला, म्हणजे सिम्बॉसिस कॉलेजला. हे बघा, हे संचेती हॉस्पिटल आहे मोठं. मला ना असं भरपूर काय काय दाखवायचं असतं माझ्या व्हिडिओमध्ये. म्हणजे जर मी कुठल्या ठिकाणी जर गेलो असेल तर मला तिकडच्या प्रत्येक गोष्टी मला माझ्या व्हिडिओत दाखवायच्या असतात, पण व्हिडिओ फार मोठा होईल त्यामुळे मला आवर्त घ्यावं लागतं. सो मी ही रिक्षा पकडलेली आहे, मीटर ऑन आहे आणि आपण असंच पुण्याच्या रेल्वे सॉरी रोडने आपण प्रवास करत आहोत. पाऊसचा एक थेंबही नव्हता, पण दोन तीन थेंब अंगावर पडले तर असं वाटत होतं की खूप पाऊस येईल, पण नाही आला. सो इकडचं माझं सिम्बॉसिसचं काम आटोपलेलं आहे. सिम्बॉसिसचं काम आटपून मी आता ओला केलेली आहे आणि माझ्यासोबत माझे फ्रेंड पण आहेत, सहकलाकार म्हणू शकता, कलिग म्हणू शकता, काही म्हणू शकता. तर त्यांच्यासोबत मी या ओलामध्ये बसून निघालेलो आहे. हे बघा, विजय सेल्स वगैरे, पुण्यातले स्वच्छ रस्ते, मोकळी वातावरण शुद्ध आणि माणसंही चांगली. पुणे अतिशय चांगलं आहे राहण्याच्या दृष्टिकोनातून. हे चतुर्शृंगीचं मंदिर आहे, सप्तशृंगीचं. असं बरंच काय काय दाखवायचं असतं, पण त्या गाडीचा वेग इतका होता की ते पटकन निघून जातं असं होतं. पण तुम्ही समजून घ्यालच. आणि हे आकाश बघा किती मोकळं आहे. म्हणजे आज मला पावसाने एवढी साथ दिलेली होती की आज जर पाऊस असता तर माझे खूप म्हणजे खूप हाल झाले असते. एक तर अनोळखी शहर, त्यात आपण, त्यात तो पाऊस, फार त्रास होतो. त्यानंतर या दादांची जी ओला आहे ही नवीनच होती आणि यांची ही पहिलीच ट्रिप होती आणि उद्घाटन पण आम्हीच केलेलं आहे. हे बघा, त्यानंतर त्यांनी खूप मनमोकळ्या गप्पा मारल्या. हे बघा, वे टू औंध म्हटलेलं आहे. त्यानंतर हे इकडचं पोलीस स्टेशन आहे, जुन्या टाईपचं बांधकाम आहे, म्हणजे असं कौलारू type. P M R D एची बिल्डिंग आहे. आणि आता असं आपण आता निघालो कुठे, पण आता आपण निघालोय हिंजवडीला. हे बघा रस्त्यात किती छान सजावट. हिंजवडी I T पार्कला आपली एक छोटीशी मीटिंग आहे आणि ती मस्त अटेंड करण्यासाठी आपण बाय रोड निघालेलो आहोत. त्यानंतर आता आपण इथे पोहोचलेलो आहोत आतमध्ये आणि इथून आता आपण आज जाणार आहोत हिंजवडी I T पार्कमध्ये. हिंजवडी I T पार्कमध्ये आपली मीटिंग झाली. त्यानंतर आपण इथे वरती आलेलो आहोत याच्या टेरेसवर आणि हा टेरेसवरचा व्ह्यू बघा काय अप्रतिम आहे. संपूर्ण पुणे शहर, हिंजवडी I T park सगळं सगळं तुम्हाला इथून अतिशय क्लिअरपणे दिसतंय. त्यानंतर ही त्यांची कॅफेटेरिया होता. बघा तो हायवे, मेट्रोचं बांधकाम, म्हणजे आता इतकं ते छोटं आहे की तुम्हाला दिसणार नाही, पण हा व्ह्यू बघून माझे अक्षरशः डोळे दिपून गेले. खूप मस्त वाटलं, खूप छान.
आणि त्यानंतर तिकडची ही थोडीशी सजावट तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे छान अशी सजावट केलेली होती. त्यानंतर आमचा हा गाडीतला व्हिडिओ, आम्ही असं गाडीमध्ये बसलेलो होतो आणि इथून पण मी बोलण्याचा वगैरे प्रयत्न केला, पण नेहमीप्रमाणे तो गाड्यांचा आवाज, त्यामुळे मी आवाज म्यूट केला. पुन्हा एकदा माझा स्वतःचा मी एक छोटासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, पण मागून चमकत होतं, साईडने चमकत होतं, त्यामुळे मग मी व्हिडिओ बंद केला. इथे एक फुलांचं मस्त असं झाड होतं, त्याला पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. काय घ्यावं किती घ्यावं असं होत होतं त्या व्हिडिओमध्ये. आणि हा पूर्ण Hinjawadi I T park phase two आहे हा रोड. इथे सगळे इंडस्ट्रीज आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. पुण्यातली कितीतरी तरुण मंडळी इथे काम करत असते. त्यानंतर आता इथलं काम झालं आणि आपण आता बस पकडलेली आहे आणि बस पकडून आता आपण आपल्या पुढच्या डेस्टिनेशनला निघालेलो आहोत. तो आहे सिंहगड रोड. तर सिंहगड रोडवर आपली एक लास्ट मीटिंग होती, ती आटोपून आता आपण इथे हॉटेलमध्ये आलो आहे. आणि आता माझा हॉटेल रूम कसा आहे तो दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा डोअर आहे, दोनशे तीन नंबरचा बेडरूम आहे. आणि इथे आल्यावर आतमध्ये थोडा मी पसारा केला होता, पण तुम्ही थोडं समजून घ्या, माझं लगेज वगैरे सगळं पडलेलं होतं असं अस्ताव्यस्त. आणि मस्तपैकी कर्टन्स, छोटा टेबल, चेअर्स, बघा स्वच्छता किती आहे, टी व्ही आहे, सामान ठेवायला कप्पा आहे. बेड तर एकदम कम्फर्टेबल छान होता. आणि थोडासा इथे गोंधळ झाला होता. पहिले जो रूम घेतला तो नॉन ए सी होता, त्यानंतर हा ए सीवाला आपल्याला ए सी पाहिजे म्हणून. त्यानंतर इकडचं वॉशरूम मुद्दाम दाखवतो की स्वच्छता फार होती. जर तुम्ही कधी पुण्याला या साईडला आले तर तुम्ही सुद्धा या हॉटेलमध्ये थांबावे. हे माझं इथे चार्जर लावलेलं होतं, सामान ठेवण्यासाठीची जागा. मग मी कपाट वगैरे बंद केलंय. पुन्हा एकदा तुम्हाला बेड दाखवतो. बेड किती मस्त आहे, खूप असा कम्फर्टेबल बेड होता की ज्याच्यावर खूप छान झोप आली. आणि बघा आरशामध्ये कोण दिसतंय, आहे का ओळख? तर बघा मी आहे आरशामध्ये. कसं वाटतंय तुम्हाला ते विचारत होतो. आणि माझे कपडे वगैरे मी चेंज केलेले आहेत आणि आता आपल्याला जायचं एका ठिकाणी. तर चेंज वगैरे आवरून मी आता निघालेलो आहे भैरवनाथ मंदिर धायरीकडे. धायरी हे एक पुण्यातील गाव आहे. त्या धायरी गावामध्ये आपण जाणार आहोत. धायरी गावामध्ये आपण निघालेलो आहोत. हे बघा भैरवनाथाचं मंदिर आहे आणि मस्तपैकी आता आपण धायरी गावात उतरलेलो आहोत. इकडे एक स्वीटचं दुकान आहे. आपण ज्यांच्याकडे चाललोय त्यांच्याकडे खाली हात जायचं नसतं, त्यामुळे आता इथून आपण काहीतरी स्वीट घेणार आहोत. ऊर्जा, माय ऊर्जा असं इथलं नाव होतं. तर या माय ऊर्जा स्वीटमधून आपण इथे बघा खूप काय काय, तर इथून आपण असं मस्तपैकी स्वीट घेतलेलं आहे. आणि आता आपल्या या एरियातलं काम झालेलं आहे आणि आता या धायरीमधून आपण बाहेर पडतोय.
तर हा माझा पुण्यातला पार्ट टू तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कळवायचा आहे. छान छान कमेंट करायच्या आहेत. आणि आता पुण्यातला थर्ड पार्ट मी घेऊन येतो आहे, तोपर्यंत thank you so much.